नमस्कार, आज आपण बनवणार आहोत मुंबईचा प्रसिद्ध असा वडापाव. एकदम स्ट्रीट फूडसारखाच वडापाव आज आपण बनवणार आहोत आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा वडापाव तळताना कसा तळायचा, त्यामुळे आपलाही वडापाव एकदम स्ट्रीट फूडसारखा बनेल. तर आता आपण वड्यासाठी लागणारा मसाला बनवून घेऊया. तर मी इथे 8 ते 9 हिरवी मिरची घेतलेली आहे, 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा इंच अद्रकचा तुकडा घेतलेला आहे. तर आता आपण हा जाडसर वाटून घेऊया. तर हा मसाला 700 ग्राम बटाट्याच्या हिशोबाने आहे, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. तर बघू शकता इथे मी 6 बटाटे घेतलेले आहे. तर वजनाने म्हणाल तर हे 700 ग्राम आहे. तर हे मी उकडून घेतले आणि साली काढून घेतलेला आहे. आता आपण हा फोडून घेऊया. तर मी हातानेच हा स्मॅश करून घेणार आहे. हाताने पूर्ण स्मॅश केल्यानंतर आपण हा याच्या गुठळ्या चमच्याने पूर्णपणे परत फोडून काढणार आहोत. तर बटाटा पूर्णपणे मी फोडून घेतलेला आहे आणि आता याच्या गुठळ्या पण मोडून घेतलेल्या आहे. जेव्हा आपण गाड्यावरचा वडापाव खातो त्यामध्ये एकही गुठळी नसते, तर आपणही तसाच चवीचा आणि तसाच वडापाव बनवणार आहोत. तर वडापावसाठी लागणारा मसाला आपण बनवून घेऊया. 2 चमचे तेल कढईमध्ये घालून घेतले. तेल गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा राई घालून घेतलेली आहे. राई चांगली तडतडल्यानंतर आपण यामध्ये कढीपत्ता घालणार आहोत. कढीपत्ता चांगला तडतडला आहे आणि फोडणी पण छान बसलेली आहे. आता या गॅसची फ्लेम कमी करून आता यामध्ये आपण हिंग घालूया. तर एक चिमूटभर हिंग यामध्ये घालून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला जो मसाला वाटून घेतला होता हिरवी मिरची आणि लसूण अद्रकचा, तो यामध्ये पूर्णपणे मी घालून घेतलेला आहे. आणि आता छानपैकी हा मसाला आपल्याला परतून घ्यायचा आहे. मसाला एकदम चांगला परतला तर आपल्याला वड्याची चव पण चांगली येते आणि एकदम टेस्टी असा वडापाव बनतो. तर हा आता मसाला आपण चांगला परतून घेऊया. जर तुम्हाला कमी तिखट हवं असेल तर मिरच्या आपल्या बटाट्याच्या अंदाजाने कमी जास्त करून घ्यायच्या आहे. मसाला चांगला परतून झालेला आहे. आता यामध्ये पाव चमचा हळद घालून घेतली आणि हळद घातल्यानंतर आता आपण परत मिक्स करून घेणार आहोत. तर छानपैकी हळदही मिक्स झालेली आहे. आता यामध्ये आपण जो बटाटा बारीक करून ठेवलेला होता तो घालून घेऊया. तर इथे सगळा बटाटा घालून घेतलेला आहे. आता आपण हा मिक्स करून घेऊया. तर कुस्करलेले बटाटे सगळे घालून घेतलेले आहे. आता हा मसाला थोडासा खालीवर करून मिक्स करून घ्यायचा आणि चवीनुसार मीठ घालून घ्यायचा आहे. तर मीठ घालून झालेला आहे. आता आपण हा मिक्स करून घेऊया. तर चांगला एकजीव करून आपल्याला हा मिक्स करून घ्यायचा आहे, म्हणजे बटाटा आणि मसाला एकदम छानपैकी मिक्स होतील. तर बघू शकता आपला मसाला हा एकदम छानपैकी मिक्स झालेला आहे. आणि आता यामध्ये आपण कापून घेतलेली कोथिंबीर घालून घेऊया. तर कोथिंबीर ही बारीक बारीक कापून घेतली आणि स्वच्छ धुवून मग सुकवून घेतलेली आहे.
तर कोथिंबीर ही आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त करायची आहे, तर मी थोडी जास्तच घेतलेली आहे. आता हा मसाला आपण छानपैकी मिक्स करून घेतलेला आहे. आता हा 1 मिनटं परत परतून घेतल्यानंतर आपण हा एका भांड्यामध्ये काढून घेऊया आणि थंड होण्यासाठी ठेवूया. तर आपला मसाला हा एकदम परफेक्ट झालेला आहे. तर चला आता आपण हा एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि थंड होण्यासाठी ठेवूया. तर बघू शकता प्लेटमध्ये मसाला काढून घेतलेला आहे आणि थंड पण बऱ्यापैकी झालेला आहे. आता आपण याचे वडे तयार करून घेऊया. तर आपल्या आवडीप्रमाणे छोटे किंवा मोठे साईजचे वडे आपण बनवून घेऊया. तर मीडियम साईजचे असे गोल गोल मी वडे बनवून घेतलेले आहे. तुम्हाला गोल वडे नको असेल तर चपटे बनवले तरी चालेल. तर इथे 700 ग्रॅम वड्यामध्ये 14 वडे बनलेले आहेत. तर बघू शकता एकदम छानपैकी वडे बनले आणि खूपच टेस्टी असे वडे बनलेले होते. तर आता चला आपण यासाठी लागणारं बेसन बनवून घेऊया. तर एका खोलगट भांड्यामध्ये मी 2 डब्बे बेसन घेतलेला आहे. तर हा एक डब्बा पाव किलोचा आहे, त्यामुळे मी कप घेतलेला नाही, तर 2 इथे डब्बे घेतलेले आहे. त्यानंतर यामध्ये थोडीशी हळद घालून घेतली आणि चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ घालून झाल्यानंतर आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आणि थोडं थोडं पाणी घालून आता आपण हे याचं मीडियम अशी पेस्ट बनवून घेऊया. जास्त पातळ पण नाही आणि जास्त घट्ट पण नाही, असे आपल्याला याचं हे बेटर बनवून घ्यायचं आहे. तर छानपैकी आपलं हे बेटर तयार झालेलं आहे. चमच्यातून खाली ओतल्यावर एक धार लागते, म्हणजे आपलं एकदम परफेक्ट असं बेटर तयार आहे. जास्त पातळ पण नाही आणि घट्ट पण नाही. आता यामध्ये आपल्याला एक चिमूटभर सोडा घालायचा आहे, पण लगेच वडे तळायचे असेल तरच आपण लगेच सोडा घालून वडे तळायला घेणार आहोत. तर सोडा घालून झाल्यावर आपण हे बॅटर पुन्हा मिक्स करून घेणार आहोत. आणि एक साईडला मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल चांगलं गरम झालेलं आहे. तर आता आपण वडे लगेचच तळायला घेणार आहोत. तर आता ही वडे तळण्याची पद्धत एकदम छान आहे, म्हणजे आपला वडा पण एकदम चांगला बनतो आणि एकदम छानपैकी असा तळला जातो. तर बघू शकता चमच्यामध्ये मी पहिला वडा घालून घेतला आणि बेसनमध्ये घालून चमच्यानी एक एक वडा सोडून घेतलेला आहे. तर एकदम छानपैकी हे वडे बनतात. तर बघू शकता आता मी इथे 4 वडे घालून घेतलेले आहे आणि हे वडे आपल्याला तळून घ्यायचे. तर चला खालचा भाग शेकल्यानंतर आता आपण याला थोडंसं हलवून घेऊया, जास्त लगेचच हलवायचं नाही. तर बघू शकता वड्याची खालची बाजू थोडी तळल्यानंतर आता आपण हे वडे खालीवर करून घेणार आहोत. आणि आता आपल्याला दोन्ही साईडनी थोडे थोडे तळल्यानंतर आपण कंटिन्यू हे मिक्स करत राहणार आहोत, म्हणजे खालीवर करत राहणार आहोत, म्हणजे सगळ्या साईडनी व्यवस्थित वडे तळले जातील आणि एक साईडनी असे जास्त तळले जाणार नाही, सगळ्या साईडनी व्यवस्थित एकसारखेच तळले जातील. तर बघू शकता ते एकदम छानपैकी आपले वडे तळले जात आहे आणि एकदम गाड्यावर मिळतात तसेच वडे बनलेले आहे. वड्याची चव आणि कलर एकदम अप्रतिम आहे. तर आपले वडे छानपैकी तळून झालेले आहे. आता आपण हे काढून घेऊया. तर वड्याचं वरचं आवरण बघू शकता, एकदम खुसखुशीत आणि छानपैकी आलेलं आहे आणि कलर पण खूपच सुंदर आहे. तर चला आता आपण हे वडे आपले एकदम छानपैकी तळून झालेले आहे, कच्चे राहिलेले नाही. तर आता आपण हे काढून घेऊया. जर एकदा अशा पद्धतीने बनवले तर तुम्ही गाड्यावरून वडापाव कधीही विकत आणणार नाही, घरातच बनवून खाल तर छानपैकी आपले वडे तळून झालेले आहे. आता आपण हे काढून घेऊया. तर बघू शकता कलर आणि किती छानपैकी आलेला आहे आणि जराही तुटलेले नाही किंवा दबलेले नाही, जसे आपले गाड्यावर वडे मिळतात तसेच झालेले आहे. तर आता सगळे वडे मी असे तळून घेतलेले आहे. तर बघू शकता खूप सुंदर आपले वडे तयार झालेले आहे. तर सगळे वडे तळून झालेले आहे. तर आता आपण चटणी बनवायला सुरुवात करूया. तर सुरुवातीला आपण लाल चटणी बनवणार आहोत. त्यासाठी मी अर्धी वाटी खोबरं घेतलेलं आहे, सुकं खोबरं आहे. आता हे थोडंसं गरम करायचं आहे आपल्याला, जास्त भाजायचं नाही. तर हे थोडंसं गरम झालं की आपण काढून घेऊया. तर खोबरं आपलं गरम झालेलं आहे. तर आता हे एका भांड्यामध्ये आपण काढून घेऊया. तर आता हे एका प्लेटमध्ये आपण काढून घेतलेलं आहे आणि थंड झाल्यावर आता आपण चटणी बनवायला सुरुवात करूया. तर खोबरं चांगलं थंड झालं तर हे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेऊया. तर खोबरं घालून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला लसूण घालून घ्यायचा. तर लसणाच्या 5 ते 6 पाकळ्या घालून घ्यायच्या आहे. तर मी इथे लसणाची साल जराही काढलेली नाही, वरची साल काढून घेतलेली आहे आणि आतली जी साल असते ती तशीच ठेवलेली आहे. आता लसूण घातल्यावर आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आणि चवीनुसार आपल्याला मिरची पावडर घालायची. तर मी पाव चमचा घातलेली आहे. आता हे एकदा जाडसर वाटून घ्यायचं. वाटून घेतल्यानंतर वड्यासोबत जो एक्स्ट्रा बेसन पीठ तळलं जातं तो चुरा आपल्याला घालून घ्यायचा आहे. तर मी तो इथे सगळा घालून घेतलेला आहे आणि सगळा चुरा इथे घालून घेतलेला आहे. आता आपण हे वाटून घेऊया. तर आता एकदा जाडसर न वाटता आपल्याला 1 ते 2 वेळ चांगलं फिरवून घ्यायचं आहे. तर बघू शकता चटणी आपली छान तयार झालेली आहे. आता आपण हिरवी चटणी बनवून घेऊया. त्यासाठी कोथिंबीर घेतलेली आहे, भरपूर सारी कोथिंबीर घ्यायची आणि पुदिना घेतलेला आहे. पुदिन्यानंतर 4 ते 5 मिरच्या आपल्या आवडीप्रमाणे घ्यायची, 3 लसणाच्या पाकळ्या आणि चवीनुसार मीठ घालायचं, अर्धा लिंबू पिळून घ्यायचा. लिंबू पिळून झाल्यानंतर आता आपल्याला यामध्ये थोडंसं जरूरत पडली तर पाणी घालणार आहोत. तर आता हे आपण वाटून घेऊया. तर मी थोडं पाणी घातलेलं होतं. तर बघू शकता छानपैकी बारीक वाटून घेतल्यानंतर भांड्यामध्ये काढून घेतली आणि आपली हिरवी चटणी तयार झालेली आहे. तर लाल चटणी आणि हिरवी चटणी तयार झालेली आहे. आता पाव कापून त्यामध्ये पहिली सुरुवातीला हिरवी चटणी लावली, नंतर लाल चटणी ठेवून आपल्याला वडा त्यावर ठेवून घ्यायचा आणि छानपैकी सर्व करायचा. तर आजची वड्याची रेसिपी कशी वाटली ते कॉमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.